शेतकरी कर्जमाफीसह विविध 17 मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांनी आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनाची महायुती सरकारने दखल घेत बच्चू कडू यांना लेखी आश्वासन दिले. त्यानंतर बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन आणि चक्काजाम आंदोलन स्थगित करत असल्याची घोषणा केली. बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांना निधी यासह 17 मागण्यांसाठी 8 जूनपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. तिवसा तालुक्यातील मोझरीमध्ये हे अन्नत्याग आंदोलन सुरू होते. विविध पक्षातील नेत्यासह विविध संघटनांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला होता. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शुक्रवारी म्हणजे 13 जून रोजी आंदोलनस्थळी जाऊन बच्चू कडू यांची भेट घेतली. या भेटीवेळी त्यांनी बच्चू कडू यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर सरकारच्या वतीने बच्चू कडू यांना लेखी आश्वासन दिले. शेतकरी कर्जमाफीसाठी 15 दिवसामध्ये उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यावर कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात येईल तथा थकीत कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज वाटप करण्यासाठी बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल. दिव्यांगांच्या मानधनवाढीबाबत 30 जूनच्या पुरवणी बजेटमध्ये तरतूद करण्यात येईल. उर्वरित मुद्द्यावर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक घेऊन मागण्या निकाली काढल्या जातील. सरकारकडून प्रमुख मागण्यांसंदर्भात लेखी आश्वासन देण्यात आल्यानंतर बच्चू कडू यांनी चक्काजाम आंदोलन स्थगित करत असल्याची घोषणा केली. सरकारतर्फे लेखी आश्वासनानंतर अन्नत्याग आंदोलन स्थगित केले आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तसेच 15 जूनला होणारे चक्काजाम हे देखील स्थगित करण्यात आले आहे, असे बच्चू कडू यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितले.